माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्याबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत राज्याचे कॅबिनेट दुग्ध विकास मंत्री आदरणीय राधाकृष्ण साहेब यांनी चालू वर्षी जानेवारी फेब्रुवारी महिन्यात प्रति लिटर दुधाला भाव परवडत नाही म्हणून पाच रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे मग हॅटसन असो सोनाई असो अमोल असो चेन्नई असो सह्याद्री असो दोडला असो या विविध दूध संघाच्या वतीनं बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या अजून पाच रुपये अनुदान शासनातर्फे त्यांच्या खात्यावर जमा झालेलं नाही आणि जून महिन्यातच परत विखे पाटलांनी जाहीर केलं होतं की एक जुलैपासून पाच रुपये अनुदान आणि पस्तीस रुपये प्रति लिटर दुधाला दर तीस रुपये दूध डेअरी दूध संघाने द्यायचं आणि पाच रुपये वरचं अनुदान त्यापैकी तर एक तंगडा रुपया अजून दूध उत्पादक शेतकऱ्या खात्यावर जमा नाही या चालू असलेल्या अन्याला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनित शेतकरी संघटनेच्या वतीनं आज मोहोळ तालुक्यातील वडवळ येथील हॅटसन दूध संघासमोर भरलेला दुधाचा टँकर आढळून आम्ही त्यांना जाब विचारतोय या संदर्भात राधाकृष्णन विखे पाटलांनी जाहीर केलेलं अनुदान जर शेतकऱ्यांना देणं होत नसेल तर आपण स्वतःची जबाबदारी समजून तुम्ही राजीनामा द्यावा अन्यथा विखे पाटील साहेब आमच्या शेतकऱ्याला जगू द्यायचं नसेल तर आम्हाला दिवसाठवळ्या गोळ्या घालून आम्हाला मारून टाका ही जाहीरपणे दुग्धविकास मंत्र्यांना मी आव्हान करतोय याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान आमच्या हक्काच दुधाच प्रति लिटर पाच रुपये अनुदान मिलास् दुधाला प्रति लिटर पस्तीस रुपये दर दुधाला प्रति लिटर दर जाहीर केलेला दुग्ध विकास मंत्र्यांनी प्रति लिटर दुधाला पस्तीस रुपये दर जाहीर केलेला अरे कोण म्हणता देत नाही शासनाने आमची फसवणूक केल्यामुळे दुग्ध विकास मंत्र्यावर गुन्हा करून आमचे पैसे दिले त्यामुळे दुग्ध विकास मंत्र्यावर गुन्हा दाखल दुग्ध दूध संघावर गुन्हा दाखल दूध संघावर गुन्हा दाखल दूध संघावर गुन्हा दाखल